माई सकाळ गाईज, दिवस पाचवा आपला सुरू झालेला आहे आणि आपण आता चाललो आहे चाय प्यायला. आपण जाऊ चाय पिऊ. आणि आपला अजून कोणी नाही उठलाय आमच्यामधून, खाली आम्ही तीन जण उठले आहे. मी आहे, भावा आहे आणि निखिल आहे. बघा भावा निखिल तिथेच आहे. आता आम्ही चाललो आहे चाय प्यायला दोघे. भेटू चला. आपले सर्व भाऊ सोबत आहे, आज पहिल्यांदा सोबत आहे. कडक व्ह्यू आ रहा है रे.
अरे बाबा, दंदना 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 दंदना.
चॅनल सबस्क्राईब करा छोटे.
तर गाईज आमचा नाश्ता आलाय बघा तुम्ही.
कळलं का तुम्हाला स्कॅम म्हणता?
आपला भेल आलेला आहे बघा.
अहो, आपला भाव, ए भावा इथे, आपला भाव आमची सेवा करायला सीधा मुंबईवरून गोटीगावला आलाय. पाचव्या दिवशी आपली पालखी जॉईन केली भावानी. सिद्धू पुजारी. साईराम भावानो, आता आम्ही गोटीगावामध्ये भेलवाला स्पॉटवर थांबलेलो आहे. पब्लिक बघा आता कशी धपाधप असणार आहे. भेल आलेली आपली. इकडची गोटीगावातलेले खूप फेमस भेल आहे. साई वारीवाले इथे थांबतात, शंभर टक्के थांबतात. हा काय अर्धे आराम करतात आहे. चले बाय, देऊन टाक, जाप जाप जाप. भावाने सेवा करायला आलाय, आल्या आल्या सेवा करायला चालू झालाय. सगळ्यांचे जॅकेट आणि काय बोले बांधले, बोले सेवेकरी. आपला भाऊ सेवेकरी बनलाय. वन साईडमध्ये पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून सेवेकरी बनलाय. पहिला तर पदयात्री होता वारीवाला, आता सेवेकरी बनलाय. भाई आपल्या सेवा करतोय, सगळ्यांच्या बॅगा घेऊन जातोय. अर्धे जण मागे राहिले, त्यांच्या बॅगा राहिलेल्या. सेवा बघा, हीच असते साईवारी, सगळ्यांची सेवा करावी लागते.
माई सकाळ. आता आपला जेवण चालू झालेला आहे बघा तुम्ही. आपण खूप लेट आलो.
राहुल बाकी बघा अजून गेले जेवण आणायला. तर गाईज आता आम्ही निघालो आहे रातच्या स्पॉट साठी आणि आपली पालखी पण निघाली आहे. आपला वैभव भावा. तर गाईज आता आम्ही निघालो आहे रातच्या स्पॉट साठी.
बोला ओम साईराम.
आता आम्ही फायनली पोहोचलो आहे. बघा आपला भाऊने निशाणी घेतली आहे आणि तिकडे नाश्ता आहे. पोहोचले आपण नाश्ताच्या स्पॉटला. व्ह्यू बघा.
आता आम्ही पोचलो आहे डुकरे गावात रात्रीच्या स्पॉटला. पण आता इथे पालखीवाल्यांनी आम्हाला घाबरवून ठेवलं. इथे आजूबाजूला बिबट्या फिरतात आहे. तर कसं काय करायचं बघा, आम्ही झोपलोय कसे बघा. त्याच्या खेताच्या बाजूला पहिला नंबर आमचाच आहे.
आणि इकडेच वाघोबाचं देऊळ आहे, तिकडे तो सकाळ सकाळी येतो पाया पडायला. इकडची आजूबाजूची माणसं बोलतात आहे.
आणि आम्ही सगळे असे झोपलोय. टेन्शन मध्ये आहे भाऊ आपला. बोले पहिला नंबर आपलाच आहे, खेताच्या बाजूला झोपलोय.
जर बिबट्या माझ्याकडे आला पाच रुपये देणार आणि बोला बिस्किट खाऊन ये.
मी तर त्याला बिस्किट पण घेऊन आलोय बघ.
बिस्किट बोले बिबट्या बिबट्या.
हे दीपेश, त्याला तर मी बिस्किट पण घेऊन आलोय बघा.
तर आमच्या टेंट रेडी होत आहे बघा तुम्ही. आपण टेंट बनवत आहे इथे इकडे. आपला भाऊ बघा किती मेहनत करतोय बघा झोपायच्यासाठी. बघा खूप मेहनत चालू आहे आपला.
भाई इथे आता बिबट्या येण्याची संभावना जास्त वाटते, कारण की गावामध्ये आता बॉम्ब फोडत होते. तर गाववाले पहिलाच बोललेले बॉम्ब फोडणार आम्ही, म्हणजे बिबट्या असे येत असेल तर बॉम्ब फोडणार करून. तर काय माहिती आता पुढे काय होतं, कोणाला बिबट्या घेऊन जातोय ते आम्ही उद्या कळवू कोणाला घेऊन गेला तर.
भावा, हे बघा, रात्रीच्या झोपायची सोय करतोय आम्ही इकडे. जरा थंडी तर खूपच आहे.
बिबट्या आला तर काय होणार?
बिबट्या आला तर बिबट्याला बिस्किट ठेवलंय माझ्या बॅगेत. बिस्किट देणार आणि वटवून टाकणार.
आता झोपायची तयारी चालू आहे. आता तो भाऊ लोक जेवले आहे, जेवतात आहे. आपलं जेवण झालं आहे, भाऊ लोक जेवतात आहे. दीवानों की बात. जेवण डायरेक्ट झोपायचं, उद्या सिन्नर चढायचं आपल्याला. आपला टेंट बघा, टेंट बांधलाय छप्पर फुल. दीवानों की ये बातें दीवाने जानते हैं. तू मेरे से प्यार करती है कि नहीं, ये बता, तू मेरे से प्यार करते है कि नहीं?
नाही.
आता झोपायची तयारी झालेली आहे. आपला भाऊ झोपलाय, झोपायचं नाटक करताय पण.
झोपताय सगळे.
पकड ना जरा.
आता आम्ही पण झोपतो. चला, भेटू उद्या.
एक साइड कोणा घे ना.